दौंड शहरातील भवानीनगर येथील धक्कादायक घटना समोर आली आहे. 10 ते 12 महिलांनी आणि काही पुरुषांनी पोलीस कर्मचाऱ्याच्या घरात घुसून कुटुंबाला मारहाण केली आहे. याबाबत 19 जणांवर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 10 ते 12 महिला आणि पुरुषांनी जबरदस्ती घरामध्ये घुसून मारहाण करीत घर खाली करण्याची धमकी दिली आहे आणि घरातील रोख रक्कम, मोबाईल आणि सोन्याची वस्तू लंपास केली असल्याचं फिर्यादीमध्ये म्हटलंय. सदरील कुटुंब भवानीनगर येथे वास्तव्यास असून पोलीस कर्मचाऱ्याच्या पत्नीला, मुलीला आणि कुटुंबातील सदस्यांना मारहाण केल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. 2 संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय अशी माहिती पीडित कुटुंबाने दिली आहे. पीडित कुटुंबावर सध्या भीतीचं सावट आहे. आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी पीडित कुटुंबाने यावेळी मागणी केली आहे.
काय घटना काय घडली तुमच्या परिवारासोबत?
दिनांक 17 रोजी विसर्जनच्या दिवशी 3-3:15च्या दरम्यामध्ये काही लोक आले, आम्हाला गणपतीची वर्गणी पाहिजे म्हणून. तर आम्ही विचार केला की गणपतीची वर्गणी आता कसं काय, गणपती तर विसर्जन चालू आहे. तरी त्या लेडीज म्हणल्या नाही नाही गणपतीची वर्गणी आहे. म्हणून आम्ही आमच्या घराचं गेट उघडलं. गेट उघडल्यानंतर त्या आतमध्ये आल्या. आतमध्ये आल्यानंतर त्या म्हटल्या की आम्हाला पाणी प्यायचं आहे. बरं ठीक आहे, पाणी दिलं. नंतर पुढं आल्यानंतर मी विचारलं त्यांना की काय कशासाठी, आता वर्गणी तर नाहीये, गणपती विसर्जन झाले वगैरे. तर ते म्हटले नाही हे माझं घर आहे. म्हणलं माझं घर? तर म्हटले नाही मला दिलेलं आहे. तर म्हटलं कुणी दिलेलं? म्हटलं आमचा आणि भक्तूचा व्यवहार आहे, ह्याच्यात कुणाचाही दुसऱ्याचा इन्व्हॉल्व नाहीये. नाही म्हटली माझ्या नावावरती भक्तू सुकेजांनी नावावर करून दिलंय. मी म्हटलं कागद दाखव. तर म्हटली कागद मागते मला, मग कोर्टाची भाषा बोलते का, असं बोलत बोलत मला धक्काबुक्की करायला सुरुवात केली. तेवढ्यात माझी सासूबाई वगैरे बाहेर आल्या. आल्या का त्या ओरडल्या, काय चाललंय तुमचं म्हटल्यानंतर त्यांनाही त्या 7-8 जणी आल्या होत्या, त्यांनी सरळ समोर आल्या, सासूबाईंना पण धक्काबुक्की वगैरे, केस ओढणे, माझ्या मुलीचे केस ओढले, पुतणीचे केस ओढले, मारहाण केली, गालात चापटी वगैरे मारल्या आणि घरात शिरून वस्तू फोडायला लागल्या. तेवढ्यात माझ्या मुलानं दरवाजा झाकला. झाकल्यानंतर मग तिथं आमची खूप भांडण झाली. माझे केस धरून आपटलं त्यांनी मला वगैरे आणि म्हणायला लागले की आत्ताच्या आत्ता खाली कर. हा हरीश भक्तूने
पोलीस ठाण्यात तुम्ही तक्रार कंप्लीट केली का?
हो केलेली.
काय गुन्हा दाखल झाला त्यांच्यावर?
गुन्हा दाखल झालेला आहे, पण आतापर्यंत मोकाटमध्ये असेच सगळे आरोपी फिरत आहेत.
कोण आहे ते लोक?
एकही सापडलेला नाही. चिऊ शेंडे, आशुतोष सस्ते, हरीश सुकेजा, भक्तू सुकेजा, महेश चोरामले आणि संतोष सुकेजा असे सर्वजण असेच फिरत आहेत मोकाट. आणि वरून 13 ते 14 अनोळखी जे मुलं लेडीज होत्या त्यांचा पण काही तपास नाही. त्यातनं मी सर्व कमीत कमी 4-5 जणांची घरं वगैरे सर्व काही दाखवलेलं आहे, तरी पण पोलिसांची ह्याच्यावरती काही कारवाई नाही. जाऊन मी PI साहेबांना जाऊन भेटले, तेव्हा त्यांना मी बोलले की साहेब, तिथं मी त्यांना घर वगैरे तुमच्या लोकांना दाखवलेलं आहे, सगळे लेडीज तिथंच फिरतात आहे आणि तुम्ही का पकडत नाही? पकडू पकडूच असेच म्हणतात आहे. त्याच्यावरती पोलीस स्टेशनकडून काही त्याच्यावरती काहीच म्हणजे काहीच हे होत नाही.
आता तुमची भूमिका काय असणार आहे याच्यापुढची?
ह्याच्यानंतर मी त्यांना सकाळी 10:30 10:45ला जाऊन भेटलेली आहे. दोन्ही साहेबांना भेटलेली, ढोके साहेबांनाही भेटले आणि DSP साहेबांना पण भेटलेले. त्यांना दोघांनाही सांगितलं, आज संध्याकाळपर्यंत एकही आरोपी नाही तुम्ही पकडला तर मी स्वतःला आत्मदहन करून टाकणार आहे.
Pawan Salve, Zoom on news, Daund.